आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. 175हून अधिक हिंदूंचा कोल्हापूर येथील घंटानाद आंदोलनात सहभाग. देशव्यापी आंदोलनाचा कोल्हापूर येथून प्रारंभ. बांगलादेशी घुसखोर शोधमोहीम राबवा, घुसखोरांना सहाय्य करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाद्वारे मागणी. संभाजीनगरमधील सिल्लोडमध्ये 1 लाखाहून अधिक बांगलादेशी घुसखोरांना बोगस प्रमाणपत्र वाटप करण्यात आल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलाय. अभिनेता सैफ अली खान याच्या निवासस्थानी घुसून हल्ला करणाऱ्या मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद या बांगलादेशी घुसखोराला अटक करण्यात आली. तो बनावट नावाने मुंबईत वास्तव्य करत होता. केवळ मुंबईच नव्हे तर नवी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, कोल्हापूर, सोलापूर यासह राज्यभरात बांगलादेशी घुसखोरांचा अक्षरशः सुळसुळाट झाला आहे. यातून राज्याच्या सुरक्षेसाठी मोठा गंभीर धोका निर्माण झाला असून सामाजिक अस्थिरता, गुन्हेगारी वाढ, रोजगाराची समस्या तसेच खोट्या कागदपत्रांवर वास्तव्य करणाऱ्यांचे मोठे रॅकेट राज्यात सक्रिय असल्याचे दिसून येते. तरी सरकारने देशभरात बांगलादेशी घुसखोर शोधमोहीम राबवावी आणि घुसखोरांना सहाय्य करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी 27 जानेवारीला शिवाजी महाराज चौक येथे घंटानाद करून हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाद्वारे करण्यात आले. याप्रसंगी 175हून अधिक विविध हिंदुत्वनिष्ठ संघटना यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. देशव्यापी होणाऱ्या या आंदोलनाचा कोल्हापूर येथे शंखनाद करण्यात आला.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.